हे बस रेकॉर्डिंग आहे ह्याला. नमस्कार मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे.
जे काय स्वागत आहे. लहानाचे ना लहान सान पडली.
आम्ही चालले आहे भात आणायला. आजचं वातावरण हे खूप छान आहे आणि प- पाहू शकता एकदम पि- भात पिकलेला आहे. ये चावल का पूरा खेती है, ये देखो.
समोर चल लागत तो मोबाईल ठेव.
ओ, माझी बायको मला बोलते की समोर वाट बघत जा रस्त्याने.
समजत का नाही सान पडली.
आणि असा रस्ता असतो आमच्याकडे, बघा ना कसा रस्ता आहे असा, ह्याच्यातून आम्हाला जावं लागते. असा रस्ता असतो
खला खला त्याची बुद्धी.
पहिला म्हणजे यावर वहील असा.
संध्याकाळ झालेली आहे आणि आम्हाला पटापट भारे वाहायचे आहेत आणि संध्याकाळ होईपर्यंत सर्व आपटायला लागेल. हे बघा, एवढा बघा एवढा टाईम झालेला आहे.
असा लांबचे लांब अख्ख्या भारी काढून कोणता
आता संध्याकाळ होत आली आहे आणि आमची घाई झालेली आहे.
तर अशी गवताची वाट असते आमच्याकडे. आमच्याकडे गावागावात असा रस्ता नसतो आणि चालून चालून थकलो आहे. <laughs> नांग पण नाही किंबया
शिल्लकच राहून जाते.
आहे तर मग उचलून दिला, दिनेश तर चालला.
शिल्लकच राहत.
तर मित्रांनो, हे आमचं शेत आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हे आम्हाला बांधलेलं आहे, हे आम्ही बांधलेलं आहे आणि आता आम्ही घेऊन जाणार. इकडे पाहू शकता.
तर आम्ही अशा प्रकारे हे झोड्या बांधतो बघा, हे आणि अशी बांधतो आम्ही आणि ह्याचा आम्ही पूर्ण एक मोठा भारा बांधणार असा या प्रकारे.
आणि भारा बांधून झालेले आहेत आणि आम्ही आता घेऊन जाणार आहे. तर अशा प्रकारे आम्ही भारे बांधतो, पाहू शकता.
छान.
आणि हे माझ्या डोक्यावरती भारा आहे, पाहू शकता. तर मित्रांनो, हा छोटासा ब्लॉग मी इथे थांबवत आहे. तर आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा आवडला तर नक्कीच लाईक करा आणि छोटीशी कमेंट्स केली तरी चालेल आणि व्हिडिओला लाईक नक्कीच करा. तर मित्रांनो, चला बाय बाय.